हर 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 महादेव.
नमस्कार मित्रांनो, sheti bhati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. sheti bhati या यूट्यूब चॅनलवर आत्तापर्यंत आपण क्रॉप असतील, शेतकरी बांधवांचे मार्गदर्शन असेल, मनोगत असेल, यशोगाथा असतील, हे दाखवत आलेले आहोत. पण आजचा व्हिडिओ आपण थोडासा वेगळा निराळा असा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तो व्हिडिओ म्हणजे येळवस, लातूरची फेमस येळवस. तसं लातूरमध्ये विचारलं जातं की लातूरचं फेमस काय, तर लातूरचं फेमस कधी आलाव, कुठं चाललाव, कुठे गेलतो, जेवलाव का, झोपायला चाललाव का, हे सगळे शब्द, लातूरचं पॅटर्न हे जरी असला तरी त्याच्यासोबतच येळवस म्हणजेच दर्शवेळ अमावस्यासुद्धा तेवढीच फेमस म्हणता येईल. आणि त्या सणाचं जे महत्त्व आहे, त्या सणाचं जे कसं करतात, कशी पूजा केली जाते, काय वैशिष्ट्य आहे त्या सणाचं, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. जर मित्रांनो sheti bhati या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअरसुद्धा करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर दाबवा. तर मित्रांनो, येळवस ही सण माझ्या माहितीप्रमाणे दिवाळी झाल्यानंतर एक एक अमावस्या सोडून दुसऱ्या अमावस्याला साजरी केली जाते. ती जवळपास डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येते. आणि ती अमावस्या ही जी आहे ते ह्या अमावस्येचं आकर्षण असतं ह्या अमावस्ये दिवशी बनवले जाणारे पदार्थ. ते पदार्थ ह्याच्यासाठी म्हणता येईल की मित्रांनो, ते पदार्थ शक्यतो बऱ्याच भागामध्ये बघायला म्हणजे मिळत नाहीत. इव्हन फाईव्ह स्टारमध्ये जरी गेले तरी आपल्याला ते खायला बघायला मिळत नाहीत, कारण त्या पदार्थाचं वैशिष्ट्य भजी, रोडगा, आंबील, खीर आणि आंबट भात हे पाच पदार्थ ह्या दिवसाचं आकर्षण असतं. आणि हा वेगळा ह्याच्यासाठी मानला जातो की बरे बरेच सण हे घरामध्ये साजरे केले जातात, पण हा सण जो आहे तो शेतामध्ये जाऊन साजरा केला जातो. आणि कदाचित हे भूमीचं ऋण व्यक्त करण्याचा किंवा अदा करण्याचा किंवा त्याच्या ऋणातून मुक्त होण्याचा कदाचित शेतकऱ्यांनी परंपरागत चाललेला सण आहे. आणि हा सण जो आहे मित्रांनो, हा लातूर, धाराशिव धाराशिव सोलापूरचा काही भाग असेल, बीडचा काही भाग असेल, हिंग नांदेड नांदेडचा काही भाग असेल आणि कर्नाटक, गुलबर्गा, बिदरचा काही भाग असेल, ह्या भागामध्येच फक्त हा सण साजरा केला जातो आतापर्यंत पाहण्याच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर. आणि ह्या सणाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पाच पदार्थ ह्या सणाचं आकर्षण असतं. शेतामध्ये जाणे, कुटुंबियासमवेत पूर्ण शेतामध्ये दिवस घालवणे, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहणे, वनभोजन करणे आणि हे करत असताना प्रत्येक शेतामधल्या प्रत्येक बीटला टच करून त्याची पूजा करणे. जसं मातीचे पांडव केले जातात, आंबील आपलं जे पाच पदार्थ असतात ते पाच सात पदार्थाचं हे आणि पाणी असं पूर्ण रानामध्ये दोघंजण मिळून चर शिपला जातो, चर शिपला जातो. चर शिपत असताना वलग्या वलग्या सालीम पलग्या असं म्हणलं जातं. आणि त्याच्यानंतर येऊन आत्ता आपण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पाठीमागे की बाबा ते नमस्कार करताना पाठीमागच्या हाताने ते प्रसाद घेऊन तो प्रसाद खायचा असतो. पांडवाची पूजा केली जाते. शेतामध्ये जे ध जनावर धन आहेत त्याची पूजा केली जाते. पितृ ऋणातून मुक्त म्हणजे पितराची समाधी जर शेतामध्ये पितृ ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न ह्या सणाच्या माध्यमातून केला जातो. म्हणजेच जी माता जी जननी जी ही आहे अन्न अन्न देणारी आहे, तिचं ऋण आपण परतफेड करण्याच्या दृष्टीनं हा परंपरागत चालत आलेला असावा असं ह्या सणामधून आपल्याला बघायला मिळतं. आणि पण एक एक वेगळी ऊर्जा निसर्गाच्या सानिध्यामध्ये साजरा केला जाणारा एक वेगळी ऊर्जा देणारा सण हा आहे. भजी, ते भजीची तर चव आणि ती त्याची रेसिपी माझ्या माहितीप्रमाणे फक्त ह्या भागामध्येच ती बघायला मिळत असेल, कारण ते आतापर्यंत मी फाईव्ह स्टारमध्ये आणि आंबील आंबील कदाचित त्या सोलकडीला मॅच होईल. सोलकडी कोकणामध्ये एक प पदार्थ दिला जातो त्या त्या टाईपचा, तशी चव असलेली आंबील भजी हे ह्या सणाचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आहे. दिवसभर बोरं खाणे, ऊसं खाणे, डाळे खाणे, पतंग उडवणे, झोका खेळणे ह्या सगळ्या गोष्टी आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून दिवसभर ह्या गोष्टी करून संध्याकाळी संध्याकाळपर्यंत शेतामध्ये थांबून असं हे केलं जातं. हे सगळी पूजा विधी सगळ्या आटपल्यानंतर, वनभोजन झाल्यानंतर एन्जॉय ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये म्हणू, हे सगळं केल्यानंतर जसं आत्ता आपण बघितलं की बाबा दूध संध्याकाळच्या वेळेला दूध जा ह्याच्यावर आगीवर हे करून उत्तू घातलं जातं आणि त्याच्यानंतर मग उत्तरपूजा आणि नैवेद्य दाखवून ह्या दिवसाची सांगता.